आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. जमीन क्षारपड मुक्तीच्या कामासाठी शासन सहकार्य करणार, जिल्हाधिकारी अमोल यडगे यांचे प्रतिपादन. 10,000 हेक्टर जमीन क्षारमुक्त करण्याचा संकल्प उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी करून प्रत्यक्षात 3,500 एकरावर काम झाल्याने शेतकऱ्यांनी एकत्र येऊन क्षारपड मुक्तीचे एक चांगले काम सुरू केले आहे. त्या अनुषंगाने कवठे गुलंद शेडशाळ येथे 250 एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्यासाठी खुदाई कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले बेर्डे, शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, श्री दत्तचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी वाण बीज बँकेस भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी कॉन्ट्रॅक्टर, शेती विभागातील अधिकारी वर्ग, विविध संस्थांचे पदाधिकारी, शेडशाळ व कवठे गुलंद येथील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Jagrut Janmat न्यूजसाठी कवठे गुलंदहून संपादक विनोद पाटील.
शेतकऱ्यांनी आपला पुढचा फायदा बघितलेला आणि त्यासाठी स्वतः इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शेतकरी समोर आलेले आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे, मला सांगण्यात आले की 200-200 पट उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे खरोखरच याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे. एक सायंटिफिक पद्धतीने आपण आपल्या शेतजमिनीमध्ये काय कमी आहे आणि उत्पन्न वाढवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करून प्रोजेक्टही आपण तयार केलेला आहे, तो सक्सेसही करून दाखवलेला आहे आणि यापुढे आपण काम करणार आहे. त्यामुळे मी परत एकदा या प्रकल्पामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं अभिनंदन करतो. एक चांगली दूरदृष्टी आपण या प्रोजेक्टच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि हे पूर्ण क्षेत्र जे आपल्याला क्षारपड मुक्त करायचं आहे तो प्रकल्प लवकरात लवकर आपला यशस्वी व्हावा ही एक शुभेच्छा आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि यामध्ये शासनाचं जे जे काही सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांचं राहील ते सुद्धा सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांकडून दिलं जाईल हेही आपल्याला शब्द देतो. आणि अशाच पद्धतीचे चांगले चांगले प्रकल्प हातामध्ये घेऊन एक उत्पन्न, आपलं उत्पन्न वाढवून आपण असेच प्रोजेक्ट पुढे घ्यावेत, जेणेकरून ग्रामीण भागातले आपलं उत्पन्न वाढलं की अर्थव्यवस्थेला त्यातूनच भर मिळणार आहे आणि जी काही देशाची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे किंवा लोकांचा विकास झाला पाहिजे तो अशाच गोष्टीतून होणार आहे. त्यामुळे परत एकदा सहभागी सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुढचा जो आपला प्रकल्प आहे तो यशस्वी व्हावा यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.